आपला एकूण भारताची कांदा पिकवण्याची क्षमता साठ टक्के आहे पूर्ण आणि त्याच्यामध्ये चाळीस टक्के महाराष्ट्राचा वाटा आहे त्यामुळे मोठा वाटा आपला चाळीस टक्के महाराष्ट्राचा आहे आणि यामध्ये मध्ये जेव्हा असा प्रसंग आला होता त्यावेळेस देखील आम्ही पियुष गोयल आणि यांना सांगितलं की बाबा ही अशी अशी परिस्थिती आहे आपल्याला याच्यामध्ये मार्ग काढला पाहिजे आणि त्यावेळेस भुजबळ साहेब पाच लाख मेट्रिक टन का कांदा केंद्र सरकारच्या माध्यमातून खरेदी केला गेला ही वस्तुस्थिती आहे त्यापूर्वी चाळीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी होती मग आपण जेव्हा विनंती केली त्यानंतर वीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी झाली भुजबळ साहेब आणि मला आहे की मुख्यमंत्री असताना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या रोजी आम्ही ही बंदी उठवण्याबाबत लेखी पत्र दिलं होतं पियुष गोयल यांना आणि त्याचबरोबर मी अजितदादा आणि देवेंद्रजी आम्ही तिघांनी मिळून अमित शाह साहेबांना देखील या बाबतीमध्ये सांगितलं की परिस्थिती अशी अशी आमच्या राज्यातली आहे आणि कांदा पिकवणारे शेतकरी अडचणीत आहे आणि त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो जास्त आता याच्यामध्ये चर्चा करून उपयोग नाही हा केंद्र शासनाशी निगडीत आहे आणि म्हण म्हणून यामध्ये एकच आहे दुसरा देखील आपण एक उपाय त्यामध्ये एक काकोडकर समिती आहे याच्यामध्ये केंद्रा कांदा नाशवंत पीक असल्यामुळे ते जास्त टिकलं पाहिजे म्हणून इरॅडिशन केंद्र देखील आपण समृद्धीच्या आजूबाजूला देखील करण्याचं त्यांनी सुचवलं त्याच्यावर देखील साहेब आम्ही काम करतोय जेणेकरून जेव्हा भाव कमी असतील तेव्हा त्याला आपण स्टोर करून ठेवायचं आणि जेव्हा भाव आले की आपण ते पाहतोय हाही एक आपण पर्याय आपण करतोय परंतु मी मुख्यमंत्री महोदय आणि मी आणि अजितदादा आम्ही स्वतः या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी पाठपुरावा करू त्यांच्याकडे जाऊ त्यांना भेटू तुम्हाला सोबत आम्ही अमित शहा साहेबांकडे जाऊ आपण आणि हा गंभीर जो विषय आहे हा कायमस्वरूपी निकालात निघाला पाहिजे या बाबतीत तुमचं मत जे आहे ते सरकारचंही मत आहे कारण हा का शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे त्यामुळे हा विषय कायमचा निकाली लावण्यासाठी आपण त्यांना विनंती करू आणि याच्यातून मार्ग काढू